नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की भारताचा कांदा सध्या सुमारे 35 देशांमध्ये निर्यात हा होत आहे आणि यासंबंधी आपण पण व्हिडिओ बनवून सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याची माहिती ही दिलेली आहे. मित्रांनो, पण सध्या 35 देशांमध्ये कांद्याची निर्यात होऊनही कांद्याला जो बाजारभाव आपल्या देशात मिळाला पाहिजे तो मिळत नाहीये. कांदा बाजारभावात जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होत नाहीये. कारण मित्रांनो, या 35 देशांची मागणी जी आहे ही अत्यंत थोड्या थोड्या प्रमाणात आहे. हे जे 35 देश आहेत हे मित्रांनो खूप लहान लहान देश आहेत, म्हणून यांचा आकडा जरी 35 असला तरीही त्यांची मागणी ही जेवढ्या प्रमाणात असायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाहीये. आणि मित्रांनो, जर आपण एक बांगलादेशचा जर विचार केला तर या बांगलादेशच्या तुलनेत या सर्वांची मागणी ही कुठंतरी कमी असलेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणून सध्या बांगलादेशची कांदा निर्यात ही बंद असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात याचा फटका भारतीय बाजारभावावर आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, आपण जर बांगलादेशचा विचार केला आणि जर आपण या बांगलादेशची जर कांदा आयातीची जर मित्रांनो आपण आकडेवारी पाहिली तर आपल्याला समजेल की भारताच्या कांद्यासाठी बांगलादेश हा किती महत्त्वाचा देश आहे आणि बांगलादेश हा भारतीय कांद्याच्या बाजारावर किती मोठा परिणाम हा टाकू शकतो. मित्रांनो, 2023मध्ये बांगलादेशने एकूण 334 दशलक्ष डॉलरचा कांदा हा आयात केला आणि ज्यामुळे तो जगातील 224 देशांपैकी सातवा सर्वात मोठा कांद्याचा आयातक देश हा बनला. मित्रांनो, बांगलादेशने 2023मध्ये सुमारे 1162 उत्पादनं हे बांगलादेशात आयात केले आणि या उत्पादनापैकी कांदा हा सर्वात जास्त आयात केलेला 37वं उत्पादन हे बांगलादेशमध्ये होतं. मित्रांनो, बांगलादेशने जो 334 दशलक्ष डॉलरचा कांदा हा आयात केला, या 334 दशलक्ष डॉलर्समध्ये भारताचा वाटा होता सुमारे 232 दशलक्ष. म्हणजे मित्रांनो, आपण म्हणू शकतो की सुमारे मित्रांनो 70 ते 75% कांदा हा बांगलादेशच्या एकूण आयातीमध्ये फक्त भारताचा आहे. आता मित्रांनो, 232 दशलक्ष हा भारताकडून बांगलादेशने कांदा आयात केला. त्यानंतर 2 नंबरवर आहे चीन. चीनमधून सुमारे मित्रांनो बांगलादेशने 102 दशलक्ष डॉलरचा कांदा हा आयात केला.
पाकिस्तानमधून सुमारे 6,56,000 डॉलरचा कांदा हा बांगलादेशने आयात केला. त्यासोबतच मित्रांनो, बर्मामधून 68,000 डॉलरचा कांदा हा बांगलादेशने आयात केला. इजिप्तमधून सुमारे 20,000 डॉलरचा कांदा हा बांगलादेशने आयात केला. अशा प्रमाणात मित्रांनो, बांगलादेशने या देशांमधून कांद्याची आयात ही केलेली आहे आणि याच्यामध्ये सुमारे 70 ते 75% वाटा हा मित्रांनो एकट्या आपल्या भारत देशाचा आहे. आता जर आपण हे 232 दशलक्ष डॉलरचा जर भारतीय रुपयात कन्वर्ट केले तर मित्रांनो, हे होतात सुमारे 1972 कोटी रुपये. म्हणजे 2023 या एका वर्षात बांगलादेशने सुमारे 1972 कोटी रुपयांचा कांदा एकट्या भारत देशातून आयात हा केलेला आहे. म्हणून मित्रांनो, हे सध्या चालू असलेले 35 देश एकीकडे आणि सुमारे हा एकटा बांगलादेश कांदा आयातीच्या हिशोबाने जर आपण पकडलं तर एकीकडे आपल्याला या आकडेवारीवरून दिसून येत आहे. मित्रांनो, जी कांदा निर्यातदारांची संघटना आहे, हॉर्टिकल्चर प्रोड्युसर एक्सपोर्ट असोसिएशन म्हणजेच HPEE, या संघटनेने असं म्हटलं आहे की भारतातील एकूण कांद्याच्या उत्पादनापैकी सुमारे 20% जास्त कांदा हा केवळ बांगलादेशमध्ये निर्यात हा केला जातो. म्हणजे भारतात जेवढा काही कांदा पिकतो त्या कांद्याच्या उत्पादनापैकी सुमारे 20% जास्त कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात हा केला जात असतो. म्हणूनच मोठ्या प्रमाणात बांगलादेशच्या कांदा निर्यातीचा भारतीय कांदा बाजारभावावर मोठ्या प्रमाणात परिणाम हा पडलेला आपल्याला दिसून येत असतो. मात्र मित्रांनो, यावर्षी मागील 2 ते 3 महिन्यापासून बांगलादेशची कांदा निर्यात ही बंद आहे. त्यामुळे जो कांदा हा बांगलादेशमध्ये जायला पाहिजे तो कांदा भारतीय बाजारपेठेतच हा जात आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आवकेचं दबाव वाढल्यामुळे कांदा बाजारभाव आपल्याला वाढताना दिसत नाहीयेत. मित्रांनो, यावर्षी बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं जे उत्पादन आहे हे झालेलं आहे आणि त्यामुळे यावर्षी 2024-23 मध्ये पण मित्रांनो थोड्या प्रमाणात बांगलादेशने पण इतर देशांमध्ये जे जे बांगलादेशच्या जवळचे देश आहे याच्यामध्ये कांदा हा निर्यात केला होता. या 2024-25 मध्ये पण आता बांगलादेश पण कांद्याची निर्यात ही करत आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात जर अशाच मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये जर कांद्याचं उत्पादन हे जर मित्रांनो होत राहिलं तर बांगलादेश सध्या जो एक भारताचा मुख्य आयातक देश आहे हा येणाऱ्या काळात कांद्याचा एक निर्यातक देश म्हणूनही उदयास येऊ शकतो.
त्यामुळे मित्रांनो, हा भारतीय कांदा बाजारपेठेला मोठा धक्का हा बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या काळात अशी आशा आहे की आता येणाऱ्या जूनच्या सुमारे 15 ते 20 तारखेपर्यंत जो बांगलादेशचा कांद्याचा हंगाम आहे हा संपूर्णपणे संपून जाईल आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये भारतीय कांद्याची मागणी ही वाढण्याची शक्यता आहे. आणि जर मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी ही जर बांगलादेशमध्ये वाढली आणि भारताचा कांदा जर चांगल्या प्रमाणात बांगलादेशमध्ये निर्यात झाला तर हा भारतीय कांद्याच्या बाजारभावासाठी एक मित्रांनो प्लस पॉईंट हा ठरणार आहे. आणि जर बांगलादेशमध्ये आता अशी शक्यता आहे की लवकरच बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात सुरू होणार आणि ही सुरू झाली तर नक्कीच भारतीय कांदा बाजारभाव याचा सकारात्मक परिणाम हा आपल्याला दिसून येऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? बांगलादेशमध्ये लवकरच कांद्याची निर्यात ही चालू होणार का? हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि ही आजची माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली हे पण नक्की कळवा. मित्रांनो, खूप सर्च करून ही माहिती मी आज गोळा केलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहे या व्हॉट्सअप ग्रुपवर पण आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.